तासगावच्या नगराध्यक्षपदी सौ विजया बाबासो पाटील. नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद निवडणुकीत विजयी झाल्यानंतर नगराध्यक्ष सौ विजया बाबासो पाटील यांनी आज आपल्या पदाचा अधिकृतपणे पदभार स्वीकारला. या निमित्ताने तासगाव शहरातून फटाक्यांच्या आतिषबाजीसह भव्य पदयात्रा काढण्यात आली. नागरिकांचे आभार मानत त्यांनी नगरपरिषद कार्यालयात पोहोचत पदभार स्वीकारला. यावेळी प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. माजी खासदार sanjay_kaka_patil, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी व इतर मान्यवरांनी सौ विजया बाबासो पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमास माजी खासदार sanjay_kaka_patil, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, निवडून आलेले सर्व नगरसेवक तसेच पक्षाचे सर्व नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरची नगरपरिषद निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. या निवडणुकीत रोहित पाटील गटावर मात करत संजय काका गटाने नगराध्यक्षपदासह 13 नगरसेवक पदांवर बाजी मारली आहे. त्यामुळे त्यांच्या गटात उत्साहाचे वातावरण आहे. या निकालाचे दूरगामी राजकीय परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव.
काकांचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीवर राहू दे आणि काका आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक वाटचालीसाठी आपल्याला मदत करतील.